मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या एका सबस्क्रायबरांच्या काकांसोबत एक railway क्वार्टर्समध्ये इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. त्यांचे काका railway कर्मचारी होते आणि काम करताना त्यांका आयुष्यात एक असो अनुभव इलो जो अनुभव ऐकान तुम्ही चांगलेच हादरून जाशाल आणि असे प्रकार बऱ्याच लोकांसोबत घडत असतात. आता अजिबात वेळ न घालवता आपण या गोष्टीकडे वळूया, पण त्याआधी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर सुजित यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. माझं नाव सुजित. ह्यो सगळो प्रकार माझ्या काकांसोबत घडलो होतो आणि मी जेव्हा गावाकडे इलेलोय तेव्हा त्यांनी ही गोष्ट माका सांगितल्यानी. मी जेव्हा त्यांच्या तोंडून ह्या सगळं ऐकलंय तेव्हा माझी तर चांगलीच झोप उडाली होती. आता नेमका त्यांच्यासोबत असा काय घडला तर आम्ही तुमका सांगतोय. माझे काका railway कर्मचारी होते आणि ही घटना एकोणीसशे ऐंशी सालात घडली होती. तेव्हा माझ्या काकांचं लग्न झालेला आणि त्यांका एक मुलगो होतो जो तेव्हा तीन वर्षांचो होतो. पण railwayची नोकरी म्हटली की ती एका जागेवर कधी नसताच, सारखी त्यांची बदली होत असता. त्यामुळे माझ्या काकांची सतत बदली व्हायची, कारण ते तेव्हा नवीनच कामाक लागले होते. आता काम टिकवचा असात तर ज्या ठिकाणी टाकतील थंय काम करूचा लागायचा. पण railway क्षेत्रात असल्यामुळे त्यांका जरी दुसऱ्या भागात टाकल्यानी तरी रवण्या बिवण्याचो काही प्रश्न नाही होतो, कारण railwayच्या कर्मचाऱ्यांका शासनाकडसून railway क्वार्टर्स दिले जायचे. त्यामुळे ते कर्मचाऱ्यांची रवाची सोय वगैरे व्हायची, त्यामुळे तसो प्रश्न नाही होतो. पण त्या वर्षी माझ्या काकांका खूपच आतमधल्या गावात नोकरी लावल्याने, म्हणजे त्या स्टेशन तसा जुना होता आणि तशा आजूबाजूक सोयीसुविधा जास्त नाही होते. पण आता थंय नोकरी लागल्यामुळे त्यांका तर जावचाच लागला आणि तेव्हा त्यांचा लग्न झालेला पोरगो सुद्धा होतो. त्यामुळे ते आपल्या बायकोक आणि मुलाक घेवन त्या ठिकाणी रवाक गेले. पण थंय रवाची सोय मात्र त्यांची उत्तम होती. थंयचे railway क्वार्टर्स बऱ्यापैकी मोठे होते, एक हॉल, किचन, बेडरूम. त्यामुळे ता सगळा बघून हेंका वायच बरा वाटला. आणि ती संपूर्ण जागा railway क्वार्टर्सचीच होती, म्हणजे लागान लागान खोली बांधलेले होते.
म्हणजे थंय जेवढे जेवढे railway कर्मचारी यायचे त्यांची सोय त्या ठिकाणी केली जायची. त्यामुळे काकांची चिंताच मिटली, कारण आतला गाव म्हटला की रवण्याची सुविधा कशी असत ह्यो मोठो प्रश्न पडता. पण ते खोली बघून काकांका बरा वाटला. मग त्यांनी लगेच सामान वगैरे आणून टाकल्याने आणि ते तिगवले त्या खोलीत राहावाक लागले. काकांची कामाची वेळ ही कधी ठरलेली नसायची. कधी रात्रपाळी लागायची तर कधी दिवसपाळी, त्यामुळे त्यांका कधी जावचा लागायचा. पण ते स्टेशनच्या बाजूकच खोली असल्यामुळे तसं काय प्रश्न नाही होतो. तरी बघता बघता एक दोन दिवस त्यांच्या त्या खोलीत गेले. सगळा काही व्यवस्थित चालला होता. काकीन सगळा सामान वगैरे व्यवस्थित लावून घेतल्यान आणि ते आता हळूहळू त्या घरात रुळाक लागली होती. पण एकच गोष्ट खटकायची, ती म्हणजे माझ्या काकांचा जो लहान मुलगो होतो तेका संध्याकाळी काय व्हायचं काय माहिती, जशी कातर वेळ झाली की तो रडाक लागायचो आणि त्याचा रडणा मात्र एकदा सुरू झाला की तो थांबत नाही होता. आणि ह्यो सगळो प्रकार त्या नवीन खोलीत राहाक गेल्यापासूनच सुरू झालो होतो. म्हणजे ह्या आधी तो कधीच असं संध्याकाळचं रडायचो नाही, पण त्या खोलीत राहाक गेल्यापासून तो अधरून रडाक लागलो. पण एवढं काय कोणी तेव्हा लक्ष देऊक नाही. तेंका आपला वाटला की नवीन घरा किंवा काहीतरी होयत असत म्हणून तो रडता. आणि बरा तेव्हा त्यांच्या आजूबाजूक तसा कोण वळखीचा नाही होता. नवीनच सगळं परिसर, त्यामुळे त्यांका सांगाक बोलाक कोणच येत नसायचा. काकी दिवसभर आपल्या मुलाक घेऊन घराकडे असायची आणि काका आपल्या कामावर निघान जायचे आणि संध्याकाळी कामावरसून घराकडे यायचे. तरी बघता बघता एखादो आठवडो निघान गेलो आणि जसो आठवडो होता तसो एक विचित्रच प्रकार त्यांच्या घरात घडलो. रात्री नऊ सव्वा नऊच्या दरम्यान काकी किचनमध्ये जेवण करीत होती आणि किचनचा जो ओटो होतो त्या ओट्याच्या समोरच एक खिडकी होती. पण रात्र असल्यामुळे काकी ती खिडकी बंदच करायची, पण खिडकी काच असल्यामुळे बाहेरचा थोडाफार दिसायचा. तर त्या रात्री काकी जेवण करत असताना तिचं लक्ष पटकन खिडकीकडे गेलं, तर तिका स्पष्ट खिडकीच्या बाहेर कोणतरी उभा असा आणि आतमध्ये डोकावून बघता असं तिका दिसलं. ता बघून काकी जरा घाबरली आणि ती वरडली. काका नेमके तेव्हा घरातच होते, हॉलमध्ये बसलेले. काकीचं ओरडण्याचा आवाज ऐकान ते पटकन आतमध्ये इले आणि काकीक आपले विचारूक लागले, काय गो काय झाला? तेव्हा काकीन तेंका सांगितल्यान की हो आता खिडकीकडे कोणतरी उभ्या होता, आतमध्ये डोकायत होता. ता सगळा बघून काका म्हणाले, थांब मी बघतोय. काका तसे धीरिष्टच होते. ते पटकन घराच्या बाहेर जाऊन ते जे क्वार्टर्स बांधलेले होते त्या क्वार्टर्सच्या मागे गेले. म्हणजे मागच्या बाजूक ती खिडकी होती, पण जसे ते मागे जाऊन बघतात तर मागे तसा कोण त्यांका दिसाक नाय, म्हणजे खंयचो माणूस बिनूस नाय होतो. मागे तसो एकदम जंगलीच भाग होतो. त्यामुळे ते परत घराकडे येऊन म्हणाक लागले, अगो मागे तर कोण नाया, कोण दिसलं तुका? कदाचित तुका तुझीच प्रतिकृती समोरच्या खिडकीत दिसली असतली म्हणून तू घाबरलं.
काकीक तेव्हा एवढा काय समजाक नाय. तिका असाच वाटला की कदाचित मीच माका बघितलंय आणि घाबरलंय असा काहीसा म्हणान तिने तो विषय सोडून दिल्यान. मग ते रात्री जेवण वगैरे जेवले आणि झोपाक गेले. पण काकांचा थोडा काम होता म्हणून ते हॉलमध्ये आपलं काम करत बसले होते. तरी रात्री सव्वा अकरा वगैरे वाजलेले. तेवढ्यात अचानक त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. असं वाटत होता की कोणतरी त्यांच्या भिंतीवर हात मारता. एकदा दोनदा काकांनी आवाज ऐकल्याने आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याने, पण तो आवाज सततच येऊक लागलो. त्यामुळे काका आपले विचार करूक लागले की आवाज नेमको हा खेचो. तेंका समजा की कोणतरी भीतीर हात मारता, पण एवढ्या रातचा कोण हात मारतला म्हणून ते बघूसाठी उठले आणि त्या भिंतीकडे जाऊक लागले. पण जसे ते त्या भिंतीकडे जातात तसं तो आवाज एकदम बंद झालो. काकांका काय समजला नाही. ते परत येऊन आपल्या जागेवर बसले आणि आपल्या काय तर लिखाण करूक लागले. पण जसे तेवढे लिहूक सुरुवात करतात तसं तो आवाज परत येऊक लागलो आणि सगळी एकदम शांतता असल्यामुळे तो आवाज एकदम स्पष्ट येत होतो. पण काकांका समजत नाही होता की आवाज नेमको हा खेचो, काय अपाट्टा भीती का. पण रात्र खूप झाल्यामुळे काका म्हणाले मरांदे उद्या सकाळी बघू गावात. मग त्यांनी पटकन आपलं काम होता ता उरकल्याने आणि ते सुद्धा झोपाक गेले. मग त्याच्या पुढच्या दिवशी सकाळी काका नेहमीसारखे कामावर निघान गेले. त्यामुळे काकी आणि त्यांचं मुलगो हे दोघे घराकडे एकटेच होते. आणि दुपारीच्या वेळेक काकीन आपल्या मुलाक झोपवल्यान आणि ती आपले जेवण करूसाठी किचनमध्ये इलेली. त्यांचो पोरगो बेडरूममध्ये झोपलेलो, म्हणजे खाली चटई घालून तिने त्याच्यावर त्या मुलाक झोपवलेला होता आणि तो एकदम गाढ झोपलेलो. आणि काकी आपले हडे जेवण करूक लागले. तरी अर्धो पाऊण तास झालो. अर्ध्या पाऊण तासात काकी सगळा जेवण उरकल्यान आणि ती परत बेडरूममध्ये जाऊक लागली. म्हणजे पोरगो झोपला की नाही काय करता आता बघूसाठी. पण जशी ती बेडरूममध्ये जाऊन बघता तर तिचो पोरगो बेडरूममध्ये नायच होतो. ती एका क्षणासाठी घाबरली. तिने अंगच काढल्यान, कारण ह्यो गेलो काय. आणि ती पळत पळत तेका शोधूक लागली. तर तिचो तो पोरगो हॉलमध्ये त्याच अवस्थेत येऊन झोपलेलो होतो. म्हणजे तिने जसं बेडरूममध्ये तेका झोपवलेल्यान अगदी तसंच तो हॉलमध्ये झोपलेलो. पण ह्या सगळा कसा घडला ता तिका समजाक नाय, कारण तिका माहिती होता की ह्यो जर झोपेसून उठलो की रडाक लागतलो. पण तेव्हा तो रडलो बिडलो अजिबात नाय. आणि बेडरूमपासून ह्या हॉलमध्ये गेलो कधी, आवाज बिवाज कायच झालो नाय. ह्या कसा काय घडला ता तिका समजत नाही होता. आणि ह्या आधी असो प्रकार कधी घडलोच नाही होतो. म्हणजे हळूहळू त्यांच्यासोबत असे चित्रविचित्र प्रकार घडाक सुरुवात झाली होती. जेव्हा काका संध्याकाळी घराकडे इले तेव्हा काकीने सगळो प्रकार त्यांका सांगितल्यान.
ता सगळं ऐकान तेंकाव समजत नाही होता की असा कसा काय घडला, कारण तेंका आपल्या मुलाची सवय माहिती होती. झोपेसून उठलो की तो पहिलो रडाक घेता, मग असं स्वतःहूनच उठान तो हॉलमध्ये येऊन स्वतःहून कसं काय झोपलो या तर खूप विचार करण्याच्या पलीकडचाच होता. आणि मग त्याच दिवशी रात्री परत तोच प्रकार घडलो. काकी रात्री किचनमध्ये जेवण करीत होते आणि तिका परत समोरच्या खिडकीत कोणतरी दिसला आणि ह्या वेळेत तिका स्पष्ट जाणवला की ही तिची प्रतिकृती नाही, कोणतरी बाईसारखी तिका दिसली. पण ती वायसाठी आतमध्ये डोकावली आणि लगेच थंयसून नाहीशी झाली. काकीन तेव्हा अंगच काढल्यान आणि ती सरळ बाहेर येऊन काकांका म्हणाली, अहो नाय, कोणतरी आपल्या मागे असा, रात्रीच्या वेळेत आतमध्ये येऊन डोकावून बघता. काका परत जाऊन बघून येले, पण ह्या वेळेक सुद्धा तेंका मागे कोण दिसाक नाय. पण ह्यो सगळो नेमको प्रकार हा काय तास तेंका समजत नाही होता. पण हळूहळू तेंका जाणीव होत होती की काहीतरी त्यांच्या घरात घडता. आणि त्यात अजून भर म्हणजे एक दिवशी दुपारची वेळ होती आणि काका आपले कामावर गेलेले तेव्हा काकीसोबत अजून एक भयंकर प्रकार घडलो. आणि ह्यो प्रकार मात्र होणं तर शक्यच नाही होता. आतापर्यंत जेवढे प्रकार घडलेले ते एखाद्या भासाप्रमाणे होते, पण त्या दिवशी दुपारी काकीन जेवण वगैरे केल्यान आणि जेवणाचं ताट वगैरे तिने वाढल्यान आणि तो ओट्यावरच तिने ठेवलेल्यान आणि ती आपल्या मुलाक उठवसाठी आतल्या बेडरूममध्ये गेली. पण जशी ती आपल्या तडे मुलाक उठवूक जाता तसं तिच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज ऐकान ती पळत पळत किचनमध्ये इली. येऊन बघता तर तिने जा जेवणाचा ताट ओट्यावर वाढून ठेवलेला होता ता ताट आपणच खाली पडलेला आणि संपूर्ण जेवण जमिनीवर उपडी झालेला. तिका तर तेव्हाच झटकोच बसलो, कारण सगळे दारा खिडके बंद, मांजूर बिंजूर आतमध्ये कोणच नाही इलेला. मग ओट्यावर ठेवलेलं ताट आपणच खाली कसं काय पडाक शकता? बरा कडेक बिडेक तिने अजिबात ठेवूक नाही होता आणि जेवण वाढलेला ताट होता म्हणजे भरलेला, ता ताट खाली पडला आणि असं होणं तर शक्यच नाही. त्या दिवशी ती इतकी घाबरली की ती नंतर जेवलीच नाही. संध्याकाळी ह्यो प्रकार तिने काकांका सांगितल्यान आणि ती तेंका मनाक लागली की हय काय बरोबर होयत नाही, आपण ही खोली सोडून देऊया. काकांका सुद्धा कळत होता, पण त्यांचो नाईलाज होतो, कारण त्यांच्या नावे हीच खोली तेंका गावली होती. आणि सरकारी कामं तर तुमका माहिती असत, एकदा झाला की झाला, मग त्याच्यात फेरबदल करूक गेला की मोठी लांबण लागत जाता, लगेच तर काम होईत नाही. आधी अर्ज टाका मग खोली बदलून गावतली. त्यामुळे काका म्हणाले की मी अर्ज टाकतोय, पण तोपर्यंत आपल्या हयच दिवस काढूचे लागतले. म्हणून त्यांनी तसं अर्ज वगैरे लिहिल्याने आणि तो पुढच्या दिवशी नेऊन टाकल्याने. पण तेका किती वेळ लागणार होतो हेचो कायच अत्तोपत्तो तेंका नाय होतो.
पण त्यानंतर त्यांच्या घरात जो काय प्रकार घडलो तो सगळो प्रकार बघून काकांका पुढे मोठा पाऊल उचलूचात लागला. त्यांनी कसलोच विचार न करता ती खोली सोडून दिल्याने आणि बाजूकच एखादी भाड्याची खोली बघून ते त्या भाड्याच्या खोलीत राहावाक लागले. आणि ते म्हणाले, अर्ज टाकलंय तो कधी पुढे जाऊन दे आणि जेव्हा खोली दुसरी गावात तेव्हा गावात, पण तोपर्यंत मी ह्या खोलीत पाऊलसुद्धा ठेवचंय नाही, तोपर्यंत मी दुसऱ्या भाड्याच्या खोलीत रवान, चार पैसे गेले तरी चलतील. इतकी परिस्थिती त्यांच्यावर येली. आणि असा नेमका काय घडला ता तुम्ही ऐकशाल तर तुमच्या पायाखालची जमीन सरकात. दुपारी दोन अडीचची वेळ होती. काकीन जेवण वगैरे केल्यान आणि ती जेवली. आपल्या मुलाकव तिने जेवक घातल्यान आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ती आपली किचनमध्ये भांडी घाशी होती आणि तिचं मुलगो बेडरूममध्ये झोपलं होतं. पण तेवढ्यात तिच्या कानावर एक आवाज पडलो. असा वाटला की बाहेर कोणतरी चलता. आणि तेवढ्यात तिका आठवला की तिने घराचं पुढचं दार उघडात ठेवल्यान, कारण तेव्हा गरम प्रचंड होत होता, ज्यामुळे ती दार उघडात ठेवायची. पण ती म्हणाली, आता भांडी घासतंय तोपर्यंत दार आड करून येऊया. म्हणून ती दार आड करूसाठी हॉलमध्ये येऊक लागली. पण जशी ती हॉलमध्ये येता तेव्हा तिका हॉलमसून चलत चलत एक बाई बेडरूममध्ये जाताना दिसली. ती पण भर दुपारी. त्या बाईचो चेहरो काय तिने बघूक नाय. पाठमोरी बाई आतमध्ये चलत गेली ह्या तिने बघितल्यान. तिका एका क्षणासाठी झटकोच बसलो की बाई हा कोण, कारण त्यांच्या आजूबाजूक ना त्यांच्या कोण ओळखीचे होते आणि असा कोण त्यांच्या घराकडे येतो नाही होता. मग ही बाई अचानक आतमध्ये शिरली कशी आणि ती पण बेडरूममध्ये सरळ कशी काय गेली? त्यामुळे ही आपली पळत पळत बेडरूममध्ये गेली आणि हाक मारूक लागली, ओ बाई, ओ बाई, कोण आस तुम्ही, आत काय चाललास? असा म्हणत जशी ती बेडरूममध्ये जाऊन बघता तर आतमध्ये तर कोण नाही. तेव्हा तर तिच्या पायाखालचीच जमीनच सरकली. तिने स्पष्ट एका बाईक हॉलमसून बेडरूममध्ये जाताना बघितला नव्हता. पण जोपर्यंत ती बेडरूममध्ये जाऊन बघता तर तोपर्यंत ती बाई नाहीशीच झालेली. तेव्हा मात्र तिका कळान चुकला की ह्या काहीतरी भयंकर असा. ती पळत पळत आतमध्ये गेली आणि तिने सरळ आपल्या पोराक उचलल्यान आणि ती घराच्या बाहेर पळाली. कारण त्या सगळ्या प्रकारानंतर त्या घरात थांबाची काकीची हिंमतच होऊक नाय. अक्षरशः संध्याकाळ होईपर्यंत ती आपल्या पोराक घेऊन बाहेरच बसान होती. आणि जेव्हा काका कामावरसून इले तेव्हा तिने सगळो प्रकार काकांका सांगितल्यान. बरं तेव्हा फोन वगैरे तिच्याकडे नाही होतो, नाहीतर तिने पटकन फोन लावून बोलवल्या नसता. त्यामुळे तिका बाहेरच थांबाचा लागला. आणि जेव्हा काका इले तेव्हा तिने हे सगळं प्रकार त्यांका सांगितल्यान. आणि जेव्हा काकांनी या सगळं ऐकल्याने तेव्हा मात्र त्यांनी ठरवल्याने की आता ह्या घरात राहायचं नाही, कारण त्यांचं पोरव छोटं होतं, पोराक काहीतरी त्रास होऊ शकता. म्हणून त्यांनी ताबडतोब ती खोली सोडूचोच निर्णय घेतल्याने आणि ते सरळ एक दुसरी काहीतरी भाड्याची खोली बघून त्या भाड्याच्या खोलीत राहावाक गेले.
आणि ते तरी जवळजवळ दोन तीन महिने त्याच भाड्याच्या खोलीत रवले. आणि त्यानंतर त्यांनी जो आधी अर्ज केलेल्यानी त्या अर्जावरसून त्यांका एक दुसरी खोली गावली. मग ते त्या खोलीत रावाक गेले. पहिल्यांदा त्यांका भीतीच वाटा होती, कारण तो सगळो एरिया सेमच होतो. पण नशिबान त्यांका थंय काय त्रास होऊक नाय. जा काय घडला तया त्यांका पहिल्याच खोलयेत अनुभव गावला. म्हणजे एखाद्या बाईचो अतृप्त आत्मो त्या खोलयेत वावरत होतो हेची जाणीव काका आणि काकीक त्यावेळेक झाली होती. त्यांचं नशीब चांगला म्हणून पुढे काय त्यांका त्रास होऊक नाय. पण ह्यो भयंकर अनुभव मात्र त्या काही दिवसात काकांनी तेव्हा घेतलेलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांच्या काकांका इलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या गोष्टीची लिंक शेअर करूक विसरा नको, जेणेकरून तेंका हे गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर आणि सत्य घटना घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.